पडल्याला मोजू नका, पडत असते, पडायचं काय. अजून भाऊला इतकं प्रॅक्टिस नाही, माझं लय प्रॅक्टिस आहे. ज्यांनी या ठिकाणी जीवनाचा आपल्याला एका तासात संपूर्ण सार सांगितलं असे हरिभक्त परायण साखरे महाराज, ते वयानं माझ्यापेक्षा लहान आहेत, परंतु मी ज्यांना सदैव नेते मानलेलं आहे असे आपल्या तालुक्याचे एक तडफदार नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे अनेक खात्याचे माजी मंत्री आणि इंदापूर तालुक्याचं उद्याचं भविष्य आदरणीय हर्षवर्धन भाऊ पाटील, साखरे महाराजांच्या बरोबर आलेले सर्व त्यांचे या ठिकाणी टाळकरी, माळकरी, मृदुंगवाले सगळे सहकारी, भावना आदरांजली वाहण्यासाठी आलेले सर्व या ठिकाणचे शेतकरी बांधव, तरुण सहकारी मित्र, माझ्या माता भगिनी आणि माझ्या विद्यार्थी बांधवानो भगिनीनो, आज या ठिकाणी भावना सोळावी श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी मला प्रमुख पाहुणे मिळ म्हणून आपण बोलवलं, हे माझं भाग्य आहे. भाऊंचा अंत्यविधी ज्या दिवशी या ठिकाणी झाला त्या दिवशी मी त्या अंत्यविधीला पाहू पाहुणा म्हणून होतो. आमच्या गावची जवळजवळ शंभर दीडशे लोक असतील आणि त्यानंतर आजच या पटांगणात भावना श्रद्धांजली अर्पण करण्याचा हशुभाऊनी योग आणला. साखरे महाराज, माणसाचं काय भाग्य असतं, काय दुर्भाग्य असतं. मी अनेक कारणांनी दुर्भाग्य आहे, परंतु जीवनात जिथं जिथं साखरे महाराज मला दुर्भाग्य जगाला दिसण्यासारखं जे जे म्हणून आहे त्या प्रत्येक गोष्टीचं मी भाग्यात रूपांतर केलेलं आहे, त्याला मी दुर् दुर्भाग्य कधी समजलो नाही. आणि सगळ्यात हशुभाऊ मी भाग्यवान कुठं, आणि मला नेहमी अद्भुत असं वाटतं, कधी कधी चिंतन ही माझी फार आवडीची सवय आहे.
म्हणजे आज माझं आणि माझ्या मंडळीचं भांडण कुठं असतंय तर ह्याच मुद्द्यावर असतंय. मी बाहेर वडाया झाडाखाली खुर्ची टाकून बसलो का ती चार वेळा भांडाय दारात येते, उगाचच येड्यावर बसायचं या यात म्हणते. बरं साखरे महाराज घोटाळा असा आहे, चिंतन विषय का ती काम केलेलं दाखवायसारखं आहे का मला सांगायचं? बाबा एखादं काम करतंय म्हणेल बायको चिकूल कालवतोय काहीतरी काम करतोय. आता मी विचार करत बसते येड्यावर बसले म्हणजे यात वाटते. आणि अनेक वेळा चिंतनातून मला असं वाटलं की काय आपल्या जीवनात असेल. बाळपणापासून आपल्याला मोठ्यातल्या मोठ्या महान नेत्यांचा सहवास मिळाला, अनेक महान सत्पुरुषांचा, साधूंचा मला भरभरून सहवास मिळाला. याच्या पाठीमागचं गणित काय असावं असं मी चिंतन करतो. आणि त्यात सर्वात अगोदर मला सगळ्यात मोठा माणूस माझ्या बाळपणी ज्या व्यक्तीचा मला सहवास मिळाला ती व्यक्ती म्हणजे शंकर भाऊ. सर्वात आधी इयत्ता तिसरीला मला सहवास मिळाला, तिसरी चौथीला. आणि कुतूहल भाऊच्या व्यक्तिमत्वाचं लहानपणी असायचं. मी अतिशय तल्लख बुद्धीचा बाळपणापासून. इथं अनिल आप्पा बसलेले आहेत, इथं हशुभाऊ बसलेले आहेत. मी तीन तीन महिने बावड्यात राहायचो. ह्या बावड्याचा मी पोळा बघितला आहे, या बावड्याची मी भांडणं बघितली आहेत, या बावड्यात काय काय घडले मला सगळं काय माहीत आहे. कोणसुद्धा ज्या व्यक्तीच्या नादाला जवळ जात नव्हतं, अख्खं गाव घाबरायचं त्या माणसाला. तशाही काळात मी शहाजी बापूच्या जवळ जाऊन गप्पा मारत बसायचो. एक आठ दिवस असा असायचं की बापू या नादाला कुणीच लागायचं नाही, बापू एकटंच. मी जाऊन निवांत गप्पा मारत बसायचो, अच्युत भाऊन मी. आणि त्यावेळी जीवनात मी बारकाईनं बघत असताना तिथून ते आत्ता भाषण करायला उभा राहिल्यापासून जीवनात राजकारणात तत्व न बदललेल्या व्यक्ती फार कमी आहेत या स्वातंत्र्यानंतर या महाराष्ट्रात फार कमी आहेत. आणि त्या व्यक्तिमत्वात स्वतःचं तत्वज्ञान, स्वतःचा पक्ष, स्वतःची विचारधारा शेवटच्या श्वासापर्यंत जतन केलेल्या माणसापैकी शंकरराव बाजीराव पाटील तथा भाऊ हे फार मोठं नाव आहे मित्र. अगदी शंकरराव चव्हाण भाऊ, यशवंतरावजी चव्हाण साहेब या तोडीचं हे नाव आहे.
भाऊ कधीच मुख्यमंत्रीसुद्धा झाले असते. त्यांनी संघर्षातून मुख्यमंत्रीपद मला नको अशा एक दोन संध्या घालवलेल्या आहेत, दवडलेल्या आहेत. हा माझा व्यक्तिगत राजकीय अभ्यास आहे. पडल्याला मोजू नका, पडत असते, पडायचं काय. अजून भाऊला इतकं प्रॅक्टिस नाही, माझं लय प्रॅक्टिस आहे.